महादेवाने केली सायलीची इच्छा पूर्ण आणि पोहोचवलं सायलीला अर्जुन शोधत असलेल्या अथर्व विचारे म्हणजे साक्षीचा खोटा भाऊ याच्यापर्यंत. तर आता मधुभाऊंच्या विरोधातील केस ही पूर्णपणे अर्जुनच्या हातामध्ये आलेली आहे. तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जोशी वकील अर्जुनला अथर्व विचारेबद्दल सर्व काही सांगतो. जोशी वकील अर्जुनला म्हणतो की माझ्या मित्राचं एक झेरॉक्सचं दुकान आहे, तिथे कोणीतरी अथर्व विचारे आला असेल आधार कार्डची कॉपी काढायला. मी त्याच्या फोटोवरनंच बाकीची सगळी माहिती काढली आणि सगळी फेक पेपर्स मी अथर्व विचाराच्या नावावर बनवले. अर्जुन म्हणतो म्हणजे अथर्व विचारे नावाचा खरा माणूस आहे, पण त्याचा साक्षी शिकरेशी काहीही संबंध नाही आणि त्याला माहिती नसताना तुम्ही त्यांचे पेपर्स इनलिगल वापरले. अर्जुन ओरडून जोशी वकिलाला म्हणतो की तुम्हाला लाज नाही वाटत का? आणि अर्जुन परत त्याची कॉलर धरतो. जोशी वकील खूप घाबरलेला असतो. तो हात जोडून अर्जुनला म्हणतो की मला मारू नका, चुकलं माझं. अर्जुन म्हणतो की आता सोडतो मी तुला, पण तुझी ही फाईल आहे ना, ही माझ्याकडेच राहणार. तू जर तोंड उघडलं ना महिपतकडे तर ही फाईल डायरेक्ट बार कौन्सिलकडे कशी जाईल हे मी बघेल. तो जोशी म्हणतो की मी नाही सांगणार, पण त्यांना कधीतरी कळेलच, मग ते माझा जीव घेतील. तेव्हा अर्जुन म्हणतो की don't वरी जोशा, तोपर्यंत मी तुला अशा जागेवरती पोहोचवेल ना तिथे महिपत तुला हातसुद्धा लावू शकत नाही. आणि मग अर्जुन मधुभाऊंना म्हणतो की चला मधुभाऊ. मग चैतन्य, अर्जुन आणि मधुभाऊ तिथून बाहेर येतात. आता बाहेर आल्यानंतर चैतन्य हा अर्जुनला म्हणतो की तू त्या जोशाला असंच सोडून देणार? तेव्हा अर्जुन म्हणतो की तू मला ओळखत नाहीस का रे? आजपर्यंत मी कधी कोणत्या क्रिमिनलला सोडलं आहे का? मी थोडंसं खोटं बोललो, काही चांगलं होणार असेल तर थोडंसं खोटं बोललं तर चालतं. आणि तो मधुभाऊंना म्हणतो की बरोबर ना मधुभाऊ? मधुभाऊ पण म्हणतात की हो, जर त्या जोशी वकिलाला शिक्षा होणार असेल तर थोडंसं खोटं बोललेलं चालेल. अर्जुन म्हणतो की आपलं काम झालं की ती फाईल लगेचच मी बार कौन्सिलकडे देणार आणि मग त्या जोशीला अरेस्ट होईल. चैतन्य म्हणतो म्हणजे तू आता आतमध्ये जे काही बोललास ते सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला एका सेफ जागेवरती पोहोचवेल, ती सेफ जागा म्हणजे जेल. अर्जुन हसत म्हणतो हो, तिथे महिपत त्याला हातसुद्धा लावू शकणार नाही. मग ते तिघेही तिथून निघून जातात. आता इकडे घरी सायलीने जेवण बनवल्यामुळे कुणीच जेवलेलं नसतं. तेव्हा पूर्णाजींसाठी कल्पनाताई या शिरा बनवून घेऊन जातात. पूर्णाजींना थोडंसं समजावून त्या तो शिरा त्यांना खायला घालतात. सायली ही पूर्ण आजींच्या रूमच्या बाहेरच थांबून बघत असते की पूर्ण आजी शिरा खातायत की नाही. आणि तेवढ्यातच अर्जुन हा घरी आलेला असतो. तो सायलीला म्हणतो की मिसेस सायली, चला मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे.
सायली म्हणते की थोडंसं थांबा, पण अर्जुन हा काही ऐकत नाही. अर्जुन म्हणतो की काय बघताय तुम्ही, बोलताय त्या दोघी, चला इथून. आणि मग तो सायलीला घेऊन रूममध्ये येतो. सायली अर्जुनवरती खूप चिडते. ती चिडून म्हणते की तुमच्यासाठी तुमचं सर्व काही महत्त्वाचं असतं का? मी तिथे खाली का उभी आहे असा प्रश्न नाही का पडला तुम्हाला? तेव्हा अर्जुन म्हणतो की पूर्ण आजी किंवा मम्मा तुम्हाला ओरडली असेल एवढंच. तो म्हणतो की हे बघा, मला त्याच्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे, मी जे काय सांगतोय ना ते तुम्ही ऐकून घ्या. पण सायली त्याला रागात म्हणते की मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे, माझ्यासाठी काहीतरी दुसरं महत्त्वाचं असू शकतं हे तुम्ही का समजून घेत नाही आहात? आणि ती अर्जुनचं बोलणं ऐकल्याशिवाय रूममधून निघून जाते. सायली तिथून पुन्हा पूर्ण आजींच्या रूमच्या बाहेर येते, त्यांनी गोळ्या वगैरे व्यवस्थित खाल्ल्या की नाही हे बघायला. आणि मग ती रूमच्या बाहेरच उभी राहून बघते की पूर्ण आजीने गोळ्या खाल्ल्या आहेत आणि मग त्या झोपतात. तेव्हा तिच्या मनाचं समाधान होतं आणि मग ती रूममध्ये येते. ती रूममध्ये आल्यावरती बघते की अर्जुन हा रुसून बसलेला असतो आणि ती अर्जुनला म्हणते की तुम्ही डायरेक्ट जेवायला बसाल की मी कॉफी आणू तुमच्यासाठी, की आधी तुमचं ऐकून घेऊ? पण अर्जुन रागाने तिच्याकडे बघत असतो. तेव्हा सायली कान धरून म्हणते की माझं चुकलं, पूर्ण आजी जेवतच नव्हत्या आणि गोळ्या घेत नव्हत्या, म्हणून मी अस्वस्थ झाले आणि सगळा राग तुमच्यावरती काढला. अर्जुन म्हणतो की आता जेवले ना पूर्ण आजी? सायली लगेच म्हणते की हो जेवल्या आणि गोळ्या पण खाल्ल्या आणि झोपल्या पण, आणि आता तुम्ही पण मला माफ केलं. अर्जुन लगेच तिच्याकडे बघत म्हणतो हे पण तुम्हीच ठरवलं? सायली म्हणते की हो. बरं आता सांगा तुम्हाला काय महत्त्वाचं बोलायचं होतं माझ्याशी? मग अर्जुन सायलीला जोशी वकिलांच्या इथे गेल्यावरती झालेला सर्व प्रकार सांगतो आणि अथर्व विचारे म्हणजेच साक्षीचा खोटा भाऊ याच्याबद्दलही अर्जुन तिला सर्व काही सांगतो आणि तिला म्हणतो की आपल्याला या अथर्व विचारेपर्यंत पोहोचणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. एकदा का तो सापडला की आपल्याला प्रूफ करता येईल की साक्षी जे काही बोलत होती ते खोटं आहे आणि ही केस पूर्णपणे आपल्या बाजूने होईल. सायली म्हणते की त्या साक्षीचा खोटेपणा आता तरी समोर येऊ द्या. अर्जुन म्हणतो की लवकरच त्या अथर्व विचारेची इन्फॉर्मेशन आपल्याला भेटेल, तोपर्यंत तुम्ही शांत राहा, रिलॅक्स राहा आणि निवांत झोपा. का अजून खाली जाऊन बघायचं आहे पूर्ण आजी जेवल्या की नाही, झोपल्या की नाही? सायली हसत म्हणते नाही. मग अर्जुन म्हणतो की पूर्ण आजी आज चिडल्या का होता, जेवत का नव्हत्या? मग सायली ही अर्जुनला सांगते की मी आज चोरून सर्वांसाठी स्वयंपाक केला होता. नवीन सुनेने घरात काही गोडधोडाचं जेवण करायचं असतं अशी रीत असते आणि तिने हे जेवण सगळ्यांच्या नकळत बनवलं, पण पहिल्याच घासामध्ये सर्वांना समजलं की हे जेवण सायलीने बनवलं आहे.
त्यामुळे मग घरातलं कुणीच जेवलं नाही. अर्जुन म्हणतो की म्हणजे तुम्ही बनवलेलं सगळं जेवण तसंच राहिलं? सायली मान डोलवत हो म्हणते. आता अर्जुनच्या करामती डोक्यामध्ये एक आयडिया येते. तो काही गरीब लोकांना त्याच्या घरी बोलावतो. आता ही लोकं आल्यावरती अर्जुन त्यांचं चांगल्या प्रकारे स्वागत करतो. ती माणसं जमिनीवर बसतात, पण अर्जुन त्यांना उठून म्हणतो की या ना इथे वरती बसा. आणि मग तो पूर्णाजी आणि कल्पना या दोघींनाही आवाज देतो. त्यांचा आवाज ऐकून कल्पना आणि पूर्णाजी हॉलमध्ये येतात, तर ती माणसं सोफ्यावरती बसलेली असतात. त्यांना बघून कल्पना पूर्णाजींना विचारते की हे कोण आहेत? पूर्णाजी म्हणतात की मला नाही माहिती. आता इकडे अर्जुन हा डब्यांमध्ये राहिलेलं जेवण सर्व भरत असतो. मग कल्पनाताई त्यांच्याकडे जाऊन विचारते, अर्जुन हे कोण आहेत? तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्हाला नाही माहिती, कमाल आहे, आज पूर्णाजी अन्नदान करणार आहेत. कल्पना म्हणते की पूर्णाई, तुम्ही अन्नदानाचं कधी ठरवलं? पूर्णाजी म्हणतात की मलाही आत्ताच कळतंय. अर्जुन ते डबे भरत म्हणतो की ठरलं नाही मम्मा, पण पूर्णाजीने आम्हाला शिकवलंय. तो म्हणतो की पूर्णाजी नेहमी आम्हाला सांगत असतात की अन्न ना असं वेस्ट करायचं नसतं, तेच करतोय मी. तो म्हणतो की तूच नेहमी म्हणत असते ना की असा माज करून घरातील एक्स्ट्रा फूड कधीच टाकून द्यायचं नाही, जगात बरीच लोकं उपाशी असतात आणि आज तर आपल्या घरात एक्स्ट्रा फूड म्हणजे खूपच जास्त आहे, आज कोणी जेवलंच नाही ना आपल्या घरात. सायली पण हे सगळं बघत उभी असते. अर्जुन म्हणतो काय आहे ना, आज माझ्या बायकोनं जेवण बनवल्यामुळे कोणीच जेवलं नाही. पूर्णाजी म्हणतात की अर्जुन, मी दिलेली शिकवण माझ्या चांगलीच लक्षात आहे, पण हे अन्न वाया जायला ना मी जबाबदार नाहीये, चुकीच्या व्यक्तीने स्वयंपाक केला ना म्हणून कुणी जेवलं नाही. अर्जुन हसत म्हणतो चुकीची व्यक्ती? पूर्णाजी, अन्न हे अन्न असतं, मग ते विमलने बनवलं तर चांगलं आणि माझ्या बायकोने बनवलं तर वाईट, असं कसं होईल? अर्जुनचं बोलणं ऐकून सायली ही डोक्यालाच हात लावते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. आणि तेवढ्यातच कल्पनाताई पूर्णाजीने म्हणतात की पूर्णाई, बघितलं ना सायलीने आल्या आल्या अर्जुनकडे आपली कशी चुगली केली. अर्जुन म्हणतो की नाही मम्मा, असं काहीच झालं नाहीये. मी जेव्हा घरी आलो होतो ना तेव्हा माझ्या बायकोचा चेहरा पडला होता. मी तिला खूप वेळा विचारलं तेव्हा मला समजलं या घरामध्ये माझ्या बायकोने बनवलेलं अन्न वेस्ट झालं तरी चालतं. अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, तूच विचार कर ना, दोन माणसांचं जेवण बनवणं किती सोपं आहे, पण माझ्या बायकोने तसं केलं नाही. तिने घरातल्या सर्वांसाठी जेवण बनवलं, कारण तिला या घरच्या रीती पाळायच्या आहेत. तिचं प्रेम आहे तुमच्यावर, रिस्पेक्ट आहे. आणि तुम्ही काय केलं, न जेवता निघून गेलात. तुमच्या मनात सायलीबद्दल इतका राग आहे की तुम्ही जे आम्हाला शिकवलं तेच तुम्हीच फॉलो करत नाही आहात.
पण आज जे काही झालं ना त्याच्यामुळे मी खूप हॅपी आहे, कारण तुम्ही असं वागल्यामुळे मला कळालं की माझ्या बायकोची हातची चव तुम्हाला आजही माहिती आहे. म्हणजे कुठे ना कुठे तुमच्या मनातसुद्धा माझ्या बायकोबद्दल प्रेम आहे. आणि मग अर्जुन म्हणतो, आणि म्हणूनच माझ्या बायकोच्या हातचं टेस्टी जेवण या सर्वांना मिळणार आहे. तो पूर्णा आजींना म्हणतो की पूर्णा आजी, आज तुला तुझ्या हाताने हे अन्नदान करायचं आहे. आणि मग तो जेवणाचे भरलेले डबे पूर्णा आजींकडे देतो आणि त्या माणसांना द्यायला सांगतो. आणि मग पूर्णा आजी ते डबे त्या माणसांना देते. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.